अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन, आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. आणि ह्या दिवशी महाराजांच्या आवडतीच्या गोष्टी आपल्याला त्यांना अर्पण करायच्या असतात. आता महाराजांना काय आवडतं, तर महाराजांना काय आवडतं तर महाराजांना फक्त तुम्ही आवडता. तुमच्यातली भक्ती आवडते, तुमच्यातली श्रद्धा आवडते. महाराज जेव्हा तुमची परीक्षा घेत असता तेव्हा आपण महाराजांच्या अतिशय जवळ जातो. म्हणूनच महाराजांना आपला भक्त हा खूप जास्त प्रमाणात प्रिय असतो. मग आता महाराजांना काहीच आवडत नाही, महाराजांना फक्त आपणच आवडतो, तरीसुद्धा महाराज आजही आपल्या सोबत निर्गुण स्वरूपात आहे. पण महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये होते तेव्हा त्यांना बऱ्याचशा गोष्टी आवडायच्या, तर त्या तुम्हाला नैवेद्याला महाराजांना अर्पण करता आलं तर करू शकता. म्हणजेच काय की उद्या महाराजांना त्यांचा आवडतीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता तर तो काय दाखवायचा त्याचीच माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी मासिक धर्म सुतक पिटाळ असेल तर तुम्हाला नैवेद्य अर्पण करता येईल का? आता समजा मला मासिक धर्म आहे तर मी बाहेरून एखादा पदार्थ आणून जो महाराजांना आवडतो तो आणून मी महाराजांना अर्पण करू शकते, असंही तुम्ही करू शकता. तर त्याच्यातलं सगळ्यात आधी तर महाराजांना <clears throat> एक सांगायचं आहे, थोडीशी दाढ खराब झालेली आहे किंवा दाढ सुजलेली आहे म्हणून असं दिसत आहे, तुम्ही इग्नोर कराल, कारण ती दुखत नाही आहे, ती फक्त सूज आहे त्याला. पण आज दवाखाना बंद आहे कारण खूप कमेंट्स आल्या, तर म्हणून तुम्हाला सांगते, आजच्या दिवस तेवढे ॲडजस्ट करा. असो. तर आता महाराजांना काय आवडतं? महाराजांना जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये होते तेव्हा त्यांना डाळीच्या पिठाचे लाडू, डाळीच्या पिठाचे लाडू माहिती ना, तर ते लाडू त्यांना प्रचंड आवडायचे. तुमची इच्छा असेल तर आवर्जून उद्या तुम्ही महाराजांना डाळीच्या पिठाचे लाडू अर्पण करू शकता. दुसरं महत्त्वाचं की महाराजांना पुरणाची पोळीसुद्धा खूप जास्त आवडायची. आता मला तरी वाटतं बरेच स्वामी भक्त उद्या महाराजांना या आवडतीच्या पैकी कुठलाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर मग त्यांच्या आवडणाऱ्या गोष्टींपैकी होते पुरणाची पोळी होती, त्याच्याबरोबर बेसनाचे लाडू होते. महाराजांना खीर आवडायची. आता ही कुठल्याही प्रकारची खीर तुम्ही करू शकता, रव्याची करा, तांदळाची करा, शेवयाची करा, अगदी मखाण्याची खीर करा, कुठल्याही प्रकारची खीर तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता, तुमच्यावर आहे. आता हे सगळंच अर्पण करायचं का नाही, याच्यातली एखादी गोष्ट जरी नाही झाली किंवा एखादी गोष्ट जरी अर्पण केली तरी हरकत नाही. आता महाराजांना कांदा लसूण नैवेद्य दाखवायचा का, हा खूप मोठ्या महिलांना प्रश्न आहे. लक्षात घ्या, गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण कांदा लसूण वर्ज्य असतो, म्हणजे त्याचा नैवेद्य पण दाखवत नाही. पण हो, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असलं म्हणजे समाप्ती असो किंवा पुण्यतिथी असो महाराजांची, तर आपण केंद्रातही जेव्हा नैवेद्य देतो तर तेव्हा कांदा लसूण चालतो. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कांदा लसूण विरहित स्वयंपाक करा किंवा कांदा लसूण टाकून तुम्ही स्वयंपाक करू शकता, हे तुमच्यावर आहे. वरण भात भाजी चपाती. आता कांद्यावरनं आठवलं, महाराजांना कांदा भजी सुद्धा आवडतात. आता काही लोकांचं असं असतं की नैवेद्याच्या ताटामध्ये कांदा लसूण नको, पण महाराजांना तर कांदा भजी आवडायचे. मग तुम्ही नैवेद्याच्या ताटाच्या शेजारी भज्याचं एखादी डिश वाटी घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये भजे ठेवू शकता.
आपल्याकडे गावाकडे अशी पद्धत आहे की कुरडई, महाराजांना कुरड्या पण आवडायच्या असं एका ग्रंथात लिहिलं आहे. आता कुरडई म्हटलं तर आपण ती नैवेद्याला दाखवत नाही, कारण कुरडई गोल गोल असते आणि त्याला आपण वेढा करत असतो. मग असं म्हटलं जातं की कुरडईला जर तुम्ही वेढा केला तर आपल्या आपण आयुष्यात वेढे वाढतात असं म्हटलं जातं, म्हणून नैवेद्यात कोणी वेढा म्हणजे कुरडई ठेवत नाही. पण तुम्ही नैवेद्याच्या बाहेर म्हणजे ते नैवेद्याच्या ताटाच्या बाहेर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही कुरडई सुद्धा ठेवू शकता. आता श्रावणी शेंगा, घेवड्याच्या शेंगा हे सुद्धा महाराजांना खूप जास्त आवडायचं. तर नाही काही झालं तर वरण भात, श्रावणी घेवडा किंवा श्रावणी शेंगा जरी तुम्ही अर्पण केला भगवान आपण महाराजांना तरी सुद्धा चालेल. आता याच्यातली कुठली पण एखादी गोष्ट अर्पण केली, अगदी घरात काहीही नसलं आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला किंवा फक्त खडे साखर ठेवली तरी सुद्धा महाराजांना ती अत्यंत प्रिय आहे. कारण महाराजांना तुमची भक्ती, तुम्ही महाराजांप्रती किती सेवा करताना हे जास्त महत्त्वाचं आहे की ज्याच्यापेक्षा तुम्ही महाराजांना कुठले फळ किंवा कुठला नैवेद्य, कुठली मूर्ती, कुठला फोटो याच्यापेक्षा तुमची श्रद्धा भक्ती ही खूप जगात महाराजांना काय आवडत असेल तर तेच आवडतं. पण आपल्याला किती भारी हौस आपल्याला की हां महाराजांना हे आवडतं मग मी ते करणार. आणि रोज तर आपल्याकडनं एवढं काही होत नाही, पण प्रगट दिनाला काही गोष्टी असतात ज्या आवर्जून करायच्या असतात. तर त्यातल्या ह्या काही गोष्टी आहे ज्या तुम्हाला करायच्या आहेत. आता महाराजांना नैवेद्य कसं दाखवायचं खूप मोठा प्रश्न, काही महिलांना माहिती नाही आहे. आता कांदा लसणाचं क्लिअर झालं. मी आता केंद्रात जेव्हा जेव्हा नैवेद्य दिला जातो तर मी कांदा लसूणच घेऊन जाते किंवा कांद्याचं एखाद्या भाजीमध्ये कांदा टाकला जातो तर काही होत नाही, म्हणजे केंद्रात कांदा लसूण चालतो. आणि महाराजांना पण आहे, महाराजांचं काहीच नाही असतं, फक्त हां मांसाहाराचं तेवढं असतं आणि काही ज्या गोष्टी असतात ज्या बारीक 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 सारीक त्या पाळायच्या असतात. आता सगळ्यात महत्त्वाचं की नैवेद्य झालं, आता तो नैवेद्य दाखवायचा कसा, लई मोठा प्रश्न असतो. आता तुम्हाला सांगते, आता तुम्हाला कृती काय करून दाखवत नाही मी, तर तो नैवेद्य कसा दाखवायचा ते पण तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आता मी तुमच्यासमोर म्हणजे तुम्ही माझे महाराज आहात, तर मी नैवेद्याचं ताट समोर ठेवणार, महाराजांचा फोटो मूर्ती समोर असेल, माझ्या उजव्या हाताने बघा, उजव्या हाताने त्या ताटाभोवती आधी तर मंडल करायचा, चौकोनी मंडल, भरीव मंडल करायचा, चौकोनी मंडल करून तो पूर्ण भरीव करायचा, त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं. ताट ठेवल्यावर प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायचं असतं. कुठलाही देव बघा, तुळशीपत्राशिवाय कुठलाही देव नैवेद्य ग्रहण करत नाही किंवा तो त्यांच्यापर्यंत जात नाही असं म्हटलं जातं, गणपती बाप्पा सोडून. तर गणपती बाप्पांना नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं नाही, म्हणजे तुळशीपत्र टाकून आपल्याला त्यांना अर्पण करत नाही. तर ह्या काही गोष्टी असतात की ज्या पाळायच्या. पण आपण स्वामी महाराजांना जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा प्रत्येक पदार्थ, वरण भात भाजी चपाती पोळी असेल त्याच्यावर तो नैवेद्य आपण तुळशीपत्र ठेवायचे हातामध्ये, उजव्या हात, आता माझा उजवाच हात आहे फ्रंट कॅमेऱ्यामुळे डावा वाटतोय, तर त्याच्यावर तुळशीपत्र ठेवा. आता 3 वेळा तुम्हाला ताटाभोवती पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकायचे आणि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हातामध्ये तुळशी पत्र आणि पाणी असणार आहे. 3 वेळा तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं आणि 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. आता गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर तुळशीपत्र महाराजांच्या चरणांपर्यंत, मग ती मूर्ती असो किंवा फोटो असो, तिथपर्यंत नेईपर्यंत, म्हणजे तिथून नेईपर्यंत काही मंत्र आहे ते तुम्हाला म्हणायचे आहे. तर बघा, महाराजांच्या म्हणजे नैवेद्याच्या ताटापासून ते महाराजांच्या चरणांपर्यंत काय मंत्र असतात ते तुम्हाला म्हणायचे. आता समजा माझं 3 वेळा पाणी माझं फिरून झालं, पाणी फिरून झाल्यावर मग मी काय करणार आहे, महाराजांना ते जे काही मंत्र आहे ते तुम्हाला लिहून देईल किंवा सांगते ते तुम्ही घ्या लिहून. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा. हे असं म्हणून हातातलं तुळशीपत्र महाराजांच्या चरणांवर ठेवायचं. आता बघा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा हे जेव्हा मंत्र म्हणत असताना मग काय करायचं, एक वेळा आपला हात आहे तुळशीपत्राचा हात, तो भाताजवळून आपण महाराजांपर्यंत न्यावा, मग भाजी जवळून महाराजांपर्यंत न्यावा, लाडू केला तर लाडू पासून महाराजांपर्यंत न्यावा. थोडक्यात त्या वरण भाजी चपाती केली असेल प्रत्येक घास आपण महाराजांना खाऊ घालतोय, या पद्धतीने करायचं आहे. मला शक्य झालं तर मी तुम्हाला हे मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. पण आपण सत्यनारायण करत असतो तर सत्यनारायणाला पण असेच नैवेद्य अर्पण करायचे असतात. मग ह्याच पद्धतीने महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. सत्यनारायणाच्या पुस्तकामध्ये आहे, पण मला उद्याची भरमसाठ तयारी करायची आहे आणि थोडंसं दुखणं पण लागलं आहे मागे, म्हणून थोडंसं प्लीज तुम्ही समजून घ्या. शक्य असेल तर मी नक्की लिहून देईल, नाही शक्य तर प्लीज तुम्ही समजून घ्या. तर ह्याच पद्धतीने आपल्याला महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. महाराजांना काय अर्पण करता, किती अर्पण करता, किती सागर संगीत करता याच्याशी घेणं देणं नाही. तू माणूस म्हणून कसा आहे, तुझे कर्म काय आहे, तुझे कर्म तुझ्यापेक्षा जास्त महाराज जाणत असता. माझ्या मनात काय चाललं आहे, मी तुमच्या समोर किती चांगुलपणाचा आव आणला, पण माझं मन कसं आहे, माझे कर्म कसे आहे महाराज जाणत असता. त्यांच्यापासून काहीही लपलेलं नाही. तर असो, ह्या पद्धतीने आपल्याला उद्या महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि आपल्याला छानपैकी प्रगट दिन साजरी करायचा आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.